Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांचा वाढदिवस सातपूरमध्ये विविध उपक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने जाधव संकुल येथील छत्रपती शिवाजी महाराज मनपा शाळा क्रमांक चौऱ्याहत्तर मध्ये विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमादरम्यान शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करून समाजसेवेचा सुंदर संदेश देण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक व शिक्षकांनी श्री लोंढे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांसाठी हा कार्यक्रम अत्यंत प्रेरणादायी ठरला आहे. त्यानंतर म्हाडा कॉलनी येथील बुद्धविहार मित्रमंडळाच्या वतीने महिलांनी औक्षण करून व सत्कार करत प्रकाश लोंढे यांचे जल्लोषात स्वागत केले. बुद्धविहारामध्ये बाळासाहेब शिरसाट यांनी आपल्या मनोगतातून प्रकाश लोंढे यांच्या कार्याचा गौरव केला व त्यांच्या समाजकार्याची स्तुती केली. माजी नगरसेविका नंदिनी जाधव यांनी देखील श्री लोंढे यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी परिसरातील नागरिक, मित्रमंडळी, शाळेतील विद्यार्थी आणि शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रकाश लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या सामाजिक कार्यामुळे ते परिसरातील लोकांमध्ये आदराचे स्थान मिळवून आहेत आणि त्यांच्या कार्याचा उत्सव साजरा करताना नागरिकांमध्ये विशेष उत्साह पाहायला मिळाला. या कार्यक्रमाद्वारे शिक्षक
शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी, बुद्धविहार आणि त्यांची पूर्ण समिती, धम्मभूषण महिला मंडळ, ज्ञात सर्व कार्यकर्ते, मला तुमचा मनापासून सार्थ अभिमान आहे. वाढदिवस हे निमित्त मात्र आहे. बुद्धविहारच्या समितीनं या लेकरांसाठी काय दिलं हे महत्वाचं नाही आहे. वही दिला का, पेन दिलं का, चॉकलेट दिलं हे अजिबात महत्वाचं नाही. त्यांच्या भावना काय आहेत त्या बघा, त्यांच्या मनाचा हा स्वभाव काय तो बघा, की आम्ही कुठेतरी काहीतरी देणेकरी आहोत. आमच्या उत्पन्नाच्या साधनातला दहा टक्के भाग आम्ही धम्मसंस्कार विधी असेल, विविध संस्कृती आणि परंपरा असेल, त्यासाठी किती रकमेचं हे अजिबात महत्वाचं नसतं. रकमेला तर आम्ही किंमत देत नाही, परंतु ज्या सन्मानानं तुम्ही हा कार्यक्रम साजरा करताय, जसं गावी सर किंवा बाकीच्या सरांबद्दल सांगायची आवश्यकता नाही. त्यांना हा वार्डाचं पाणी लागलेलं आहे, त्यामुळे जिकडं वार्डाचं पाणी असतं तिकडं ते त्याच पद्धतीनं प्रगती पथावर कामकाज करतात. नंदिनी माझी मुलगी अख्ख्या महाराष्ट्राला सांगायची गरज नाही. कुठं नगरसेवक आता हो, तरी पण ह्या गल्लीत त्या बोळात यांच्या घरी जाय, त्यांची गाराणी ऐक, हे सातत्यानं कामकाज करीत असताना.